नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता मी किती मस्त असे मऊ लुसलुशीत मोदक बनवले. तर ते कसे बनवायचे त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक बनवायचे म्हटलं तर पहिले आपल्याला पाहिजे तांदळाची पिठी. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर हे मी विकतच आणलेलं पीठ आहे. तर असं एकदम असं बारीकच असं पीठ घ्यायचं. तर सुरुवातीला आपल्याला या पिठाची उकड करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी आता एक टोप ठेवला आहे तापत. त्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकायचं आहे आणि 1 वाटी दूध घालायचं आहे. म्हणजे जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी आणि दूध आपल्याला वापरायचं आहे. आणि तुम्हाला जर इथे दूध वापरायचं नसेल तर फक्त 2 वाटी पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे दूध आणि पाणी जे आपण टोपामध्ये टाकले त्याला आता उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी आता फास्ट गॅस करून याला उकळी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. तर आता गॅस स्लो करायचा एकदम. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमच मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं, जे आपण उकड करतो तिला छान अशी चव येते. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एका हाताने आता पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता सर्वच पीठ पाण्यामध्ये टाकून घेतले आणि आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, त्याची उकड करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी आता सर्व पीठ व्यवस्थित 1-2 मिनिट मिक्स करून घेतले आणि गॅस फक्त एकदम असा स्लो ठेवायचा. आता गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण हे पीठ मिक्स केले त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं हे असंच झाकून बाजूला ठेवायचं आहे. त्यामुळे मस्त अशी उकड तयार होते. तर ही उकड आता आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मोदकचं सारण बनवून घेऊया. तर मोदकचे सारण बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी नारळाचा जव घेतलाय, 1 वाटी गूळ घेतलाय, थोडे काजू बदाम पिस्त्याचे काप घेतलेत, अर्धा चमच विलायची पावडर, 1 चमचा खसखस आणि थोडंसं तूप घेतले. तर यामधील आपल्याला सर्व तूप नाही वापरायचे, फक्त सारणला एखादा चमचाभरच तूप लागतं, खूप नाही. तर इथे आता मी सारण करण्यासाठी एक कढई गॅसवरती तापत ठेवली आहे. त्यामध्ये आता 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप नाही घातलं तरीसुद्धा चालतं, पण तूप घातल्यामुळे सारणची चव चांगली येते, म्हणून असं थोडंसं तूप टाकायचं. तूप आता इथे आपलं चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता खसखस टाकायची आणि व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर खसखस इथे आता व्यवस्थित भाजून झाली आहे. त्यामध्ये आता लगेचच नारळाचा जव टाकून घेऊया. आता खोबरं टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एखाद 2 मिनिटभर तुपामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर खोबरं इथे मी 1-2 मिनिट व्यवस्थित असं तुपामध्ये परतून घेतले. त्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ हा व्यवस्थित असा कापूनच घ्यायचा, त्यामुळे लवकर असा विरघळतो. तर 2 वाटी नारळाच्या जवळसाठी इथे 1 वाटी गूळ हे व्यवस्थित असं प्रमाण आहे, त्यामुळे मोदक व्यवस्थित असे गोड होतात. खूप जास्त गोड नाही किंवा असं कमी गोडसुद्धा होत नाही. आता हा गूळ आहे खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. तर हे सर्व असं स्लो गॅसवरतीच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनिट गूळ व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असा गूळ वितळला आहे.
पूर्ण खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. तर मिक्स झाल्यानंतर इथे मग मिश्रण थोडंसं ओलं होतं, मग स्लो गॅसवरती परत असं थोडं 2-3 मिनिट परतून घ्यायचं, असं थोडंसं सुक्कं होईपर्यंत. खूप जास्त वेळ पण नाही असं करायचं, नाही तर मग मोदकाचं सारण आहे ते खूप असं कडक होतं. तर आता इथे हे सारण आहे आपलं थोडंसं सुक्कं झाले, त्यामध्ये लगेच काजू बदाम पिस्ताचे काप टाकायचे, वेलची पूड टाकायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं आता परफेक्ट असं मोदकाचं सारण तयार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मोदकाचं सारण किती छान झाले. तर मोदकाचं सारण तयार आहे आपलं. मोदकाचं सारण मी ते एका वाटीमध्ये काढून घेतले, मस्त झाले एकदम. आता आपलं सारण तर तयार आहे, आता उकड बघूया. तर इथे उकड पण बघा छान बसली आहे, मस्त अशी वाफ निघते. आता ही सर्व उकड आहे ते एका परातमध्ये काढून घ्यायची आहे. तर उकड ही आपल्याला थोडीशी गरम असतानाच मळावी लागते, नाहीतर मग ती खूप अशी सुकी होते आणि लवकर असं पीठ एकत्र होत नाही, म्हणून थोडी गरम असतानाच उकड आहे ना मळून घ्यायची. तर इथे सर्व अशी उकड काढून घेतली, पण ती खूप गरम आहे त्यामुळे हाताने लगेच नाही मळायची, असं मॅशरने वगैरे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मॅशरने मिक्स केल्यानंतर आता उकड थोडीशी थंड झाली आहे, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही एवढी अशीच गरम आहे. ते आता मी हातानेच मळून घेते. तर उकड आता व्यवस्थित मी एकत्र करून घेतली आहे व्यवस्थित अशी. तर इथे आता मी थोडासा पाण्याचा हात घेऊन आहे ना ही उकड मळून घेते, कारण थोडीशी अशी मला हे पीठ घट्टच वाटतंय, म्हणून थोडासा फक्त 1-2 चमचे असं पाण्याचा हात घेतला आहे. आणि इथे प्रत्येक तांदळाला कसं सेम असं पाणी लागत नाही, कधी कधी जास्त पण पाणी लागू शकतं. तर इथे आता ही उकड मी व्यवस्थित अशी मळून घेतली आहे. आणि पीठ मळून झाल्यावरती ना थोडंसं असं हातावर एखादा गोळा आहे ना मग करून असं पीठ दाबून बघायचं, त्याला चिरा वगैरे पडतात का, आणि बिलकुल चिरा वगैरे पडल्या नाही तर समजायचं आपली उकड एकदम व्यवस्थित परफेक्ट झाली आहे. तर त्यातील आता थोडीसंच पीठ मी काढून घेते आणि बाकीचं पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचे साईडला. तर आता हे घेतलेलं पीठ आहे ते परत एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर उकड जेवढी जास्त आपण मळू तेवढे मोदक छान होतात आणि करायलासुद्धा बिलकुल असे फाटत वगैरे नाही. आणि थोडा तुपाचा हात लावूनसुद्धा मी मळून घेतले आता हे पीठ. तर इथे मी मध्यम आकाराचेच मोदक करणार आहे, त्यानुसार असं हे मी पिठाचा गोळा घेतला आहे, तो हातावर व्यवस्थित आता मऊ करून घेते परत. आणि आता बोटांना थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आणि आता मोदकाची पारी येते आपल्याला बनवून घ्यायची आहे. बोटांना तूप लावल्यामुळं काय होतं, मोदकाची पारी आहे ते आपल्याला व्यवस्थित बनवता येते, बिलकुल पिठास हाताला चिटकत नाही. तर इथे आता बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित अशी पारी पातळ मस्त अशी बनवून घ्यायची आहे. खूप अशी जाड नाही करायची, खूप जाड केली तर मग मोदक खाताना ते पीठ पीठच लागतं, सारण व्यवस्थित असं त्यामध्ये लागत नाही, म्हणून अशी व्यवस्थित पातळ पारी करून घ्यायची. मध्यभागी थोडीशी जाड ठेवायची आहे आणि कडांनी सर्व बाजूनी व्यवस्थित अशी पातळ करून घ्यायची आहे. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपली उकड एकदम व्यवस्थित झाली आहे, त्यामुळे पारी करताना बिलकुल असं पीठ चिरटलं वगैरे नाही, एकदम व्यवस्थित पारी तयार होती आहे. तिथे आपली आता मोदकची पारी तयार झाली आहे. तर कळ्या पाडताना 3 बोटांनी करायची आहे, अंगठ्याच्या बाजूचं बोट ते पुढे ठेवायचं आहे आणि बाकीचे दोन बोटांनी पाठीमागून हे करायचं आहे आणि असं पिंच करायचं आहे आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे मस्त अशा कळ्या पडतात आणि खालीपर्यंत व्यवस्थित असं पीठ दाबून घ्यायचं आहे, कारण आपण असं वरतीच फक्त टोकाला केलं तर त्या कळ्या परत अशा खुलतात, म्हणून असं खालीपर्यंत व्यवस्थित असं पीठ आहे ना दाबून घ्यायचं व्यवस्थित, त्यामुळे छान अशा कळ्या पडतात. तर इथे मी अंदाजे असे 10-11 कळ्या पाडून घेतल्यात पारेला. तर त्यामध्ये आता सारण भरायचं आहे. तर इथे मी 2 चमचे सारण भरले. खूप जास्तसुद्धा सारण नाही भरायचं, नाही तर मग ते असं बाहेर येतं. तर सारण भरल्यावरती बोटाने व्यवस्थित असं खाली दाबून घ्यायचं आणि आता गोल गोल हातावर फिरवत पारे ना मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचं. तर मोदक बंद करताना ना असं हळूवारच थोडं करायचं, नाही तर मग कळ्या सर्व अशा मोडतात. तर व्यवस्थित आता हलक्या हाताने हातावर फिरवत फिरवत हे मोदकाचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित आता मी मोदकचं तोंड बंद करून घेतले आणि थोडं एक्स्ट्राचं पीठ वाटत असेल तर ते असं काढून टाकायचं आणि मोदक तयार झाल्यावरती परत असं थोडं हातावरती फिरवून घ्यायचं. जेव्हा आपण कळ्या बंद करतो तेव्हा तो मोदक असा थोडा बसतो खाली आणि असं हातावर फिरवल्यामुळे मस्त असा टमटमीत मोदक तयार होतो. किती मस्त सुबक असा मोदक तयार झालाय, कळ्यासुद्धा किती छान पडल्यात. आता बाकीचे मोदक मी बनवून घेते आणि नंतर आपण पाहूया. तर मोदक बंद केल्यावरती कळ्या काही मोडतात, तर काय करायचं मग चमच्याचा मागचा जो भाग आहे ना त्याने व्यवस्थित असं आपल्याला मोदकच्या कळ्यांना आकार देता येतो. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदकला व्यवस्थित असे कळ्या पाडू शकता. फक्त मोदक तयार झाला की हातावरती परत असं थोडा फिरवून घ्यायचा, त्यामुळे मोदक दिसायला छान होतो. तर इथे मी आता थोडेच मोदक बनवते, कारण माझ्या स्टीमरमध्ये खूप जास्त मोदक बसत नाही, 11च मोदक फक्त बसतात, म्हणून मी पहिले थोडे 10-15च मोदक तयार करून घेतलेत. तर इथे आपले मोदक तयार आहेत. आता हे उकडून घेऊयात, स्टीम करून घेऊयात. तर मोदक उकडण्यासाठी इथे मी स्टीमर घेतलाय, त्यामध्ये केळीचं पान टाकले आणि तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर एखादा सुती कपडा आहे ना ओला करून पिळून घ्यायचा आणि नंतर त्यावरती मोदक ठेवायचे, किंवा चाळणीला फक्त तेल लावलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे केळीच्या पानावरती सर्व मोदक आता ठेवून घेते. तर मोदक ठेवताना थोडंसं असं अंतर ठेवायचं मध्ये, खूप असे चिटकून नाही ठेवायचे. आणि तुमच्याकडे स्टीमर नसेल तर आपण वड्या उकडतो ती चाळण असते ना त्यावरती असे स्टीम करून घ्यायचे. तर इथे माझे 11 मोदक बसले स्टीमरमध्ये. आता लगेचच ते उकडून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणीसुद्धा तापत ठेवलं होतं, पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. तर त्यावरती आता हे मोदक ठेवलेलं भांडं ठेवायचं आणि त्यावरती झाकण ठेवूया. आता तर 10 ते 12 मिनिट हे मोदक व्यवस्थित उकडून घेऊया.
तर 10-15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता मोदकांना मस्त अशी चकाकी आली आहे, म्हणजे ते व्यवस्थित असे उकडलेत. मोदक उकडले ना तर त्यांना अशी व्यवस्थित चकाकी येते आणि हाताला बिलकुल ते असे चिटकत नाहीत, म्हणजे आपले मोदक व्यवस्थित असे स्टीम झालेत. तर ते आता काढून घेऊया. ते स्टीमरचं भांडं मी आता साईडला काढून घेतले. तर ते आता थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतरच मग मोदक काढून घ्यायचे. तर हे मोदक उघडेपर्यंत मी इथे बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेतलेत. तिथे आता मोदक व्यवस्थित थंड झालेत, तर ते आता एका डिशमध्ये मी काढून घेते. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल किती मस्त कळीदार मोदक तयार आहेत आणि आपण दूध वापरल्यामुळे मोदकला कलरसुद्धा किती छान पांढरा शुभ्र आलाय. आता जेवढे स्टीम केले ते मोदक ते सर्वच मी आता ताटामध्ये काढून घेतलेत, मस्त आलेत. तर एक मोदक तोडून दाखवते किती मऊ लुसलुशीत झालेत ते. तर इथे तुम्ही बघू शकता किती एकदम मऊ लुसलुशीत झालेत मोदक आणि सारणसुद्धा भरपूर भरले मी, त्यामुळे असे मोदक करून बघा, खूप छान लागतात खायला. तर अशा पद्धतीने तोंडात टाकता क्षणी विरघळणारे मऊ लुसलुशीत मोदक नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.